Welcome to Neeti Katha Kids.
लीलाला कधीकधी खरं बोलण्याऐवजी खोटं बोलून काम करून घ्यायची सवय होती. एका थंड सकाळी तिला शाळेत जायचा कंटाळा आला होता आणि तिने पोटात दुखण्याचं नाटक केलं. त्याच रात्री तिच्या पलंगाच्या शेजारी एक सुंदर मऊ चमचमणारं पांघरूण दिसलं. हे प्रामाणिकपणाचं पांघरूण आहे, तिच्या आईने सांगितलं. ते फक्त खरं बोलणाऱ्यांनाच ऊब देतं. लीलाला ते हवं होतं, पण तिला सकाळचा खोटं आठवलं. उत्साहाने तिने पांघरूण ओढून घेतलं, पण ते फक्त थंडच राहिलं. तिला ऊब मिळाली नाही. तिच्या पोटात चिंतेची एक छोटीशी लाट आली. थोड्या वेळाने तिची मैत्रीण माया तिथे आली. मायाने पांघरुणाला स्पर्श करताच ते उबदारपणे चमकायला लागलं. लीलाला एकटी आणि थंडगार वाटू लागलं, जणू काही तिच्या खोट्या बोलण्याने तिला दूर लोटलं होतं.
बाहेर खूप थंडी होती. लीला थरथरत होती, पण पांघरूण अजूनही तिला ऊब देत नव्हतं. तिच्या मनात सकाळचं खोटं आणि तिने काल एका मित्राला त्रास दिल्याचं सत्य आलं. तिला खूप भीती वाटू लागली.
मग अचानक लीलाला समजलं, पांघरून तिला ऊब देत नव्हतं, कारण तिचं मन खरं नव्हतं. तिला आठवलं की प्रामाणिक असताना तिला किती सुरक्षित आणि आनंदी वाटत होतं. तिने लगेच आईजवळ जाऊन सकाळच्या खोट्याबद्दल आणि मित्राला त्रास दिल्याबद्दल माफी मागितली. तिची आई तिला जवळ घेऊन प्रेमाने म्हणाली, खरं बोलणं हे नेहमीच चांगलं असतं.
नंतर लीला पुन्हा पांघरुणाजवळ गेली. यावेळी तिने त्याला स्पर्श करताच ते उबदारपणे आणि तेजस्वीपणे चमकायला लागलं. तिला शांत आणि सुरक्षित वाटलं. सत्याने तिला खरंच संरक्षण दिलं होतं.
Welcome to Neeti Katha Kids.